जयंत भाऊ जोशी, किरण भाऊ, संभाजी दादा, शंकर भाऊ बामेरे सर, हिवाळे दादा, तसेच प्रदीप भाऊ घोरप आणि आमचे भरत भाऊ जोशी, उपस्थित सर्व.
चालेल.
याला वाचा फोडतात आणि सोशल वर्कर सुप्रीम हा एक असा एक पायंडा आहे की CSR फंडातून भरपूर काही जन किंवा त्या आणि लोकांच्या ज्या रोजच्या अपेक्षा आहे त्या पूर्ण क्लिअर करण्याचं काम करते.
त्याचप्रमाणे हिवाळे भाऊ आहे. खऱ्या अर्थानं मित्र, आज अतिशय चांगला उपक्रम या नयनच्या पुढाकारानं या ठिकाणी होतोय. मी प्रथमतः सुप्रीम कंपनीचे खूप या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो.
सुप्रीम कंपनीचे सर्वेसर्वा माननीय तापडिया साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सिनियर जनरल मॅनेजर अकाउंट विभाग माननीय सुरेश मंत्री साहेब व कडगड साहेब यांचे सहकार्याने, तसेच पहूर येथील आमचे परममित्र तथा सुप्रीम कंपनीचे युनियन लीडर माननीय नयनभाऊ जोशी यांच्या अथक प्रयत्नाने हेल्मेट वाटप कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. सुप्रीम कंपनीने पहूरपेठ गावासाठी आतापर्यंत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केले. त्यात पहूरपेठ येथे तीव्र पाणी टंचाई असताना पहूरपेठ गावासाठी 1000 लिटर पाण्याची टाकी दिलेल्या आहेत. गावाला भीषण पाणी टंचाई असताना CSR फंडातून गावासाठी 20,000 लिटरचे 4 टँकर दररोज पाणीपुरवठा पहूरपेठ गावासाठी सुप्रीम कंपनीत येत होता. त्यामुळे पहूरकरांची तहान भागवली आहे. पहूर पत्रकार संघटनेच्या सर्व पत्रकार बंधूंना हेल्मेटची सुविधा देऊन त्यांचे कायमस्वरूपी सुरक्षाचक्र दिले आहे. तसेच जामनेर, नेरी, फत्तेपूर या ठिकाणी लाखो रुपये खर्चून सुसज्ज शौचालय जनतेसाठी तयार करून दिलेले आहे. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.